अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 21 ऑगस्ट 2025, वार गुरुवार. खरं तर उद्याचा गुरुवार हा श्रावण मासातील शेवटचा गुरुवार आहे. मात्र उद्या योगायोगाने या श्रावणातील गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र आलेलं आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तर आपण त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग साजरा करत असतो. सर्व योगांपैकी गुरुपुष्यामृत योग हा सर्वात सर्वश्रेष्ठ योग मानला जातो, जो सोनं खरेदी करण्यासाठी, शुभ वस्तूंची आपल्या घरामध्ये खरेदी करण्यासाठी किंवा नवीन कामांची सुरुवात करण्यासाठी हा गुरुपुष्यामृत योग अत्यंत पवित्र मानला जातो. भक्तांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपुष्यामृत योगावर करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गुरुवारचा दिवस हा आपल्या गुरूंसाठी समर्पित आहे. गुरुवारचा दिवस हा आपल्या स्वामींसाठी, दत्त महाराजांसाठी आणि भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित आहे. गुरुवारचा दिवस हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देखील विशेष महत्त्वाचा आहे. आत्ता मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे त्याने लक्ष्मीसुद्धा तुमच्याकडे खेचून येईल, पैशांची प्रत्येक अडचण दूर होईल, गुरुबळ मजबूत होईल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक कामात तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हा उद्या सकाळी तुम्ही उठाल, अंघोळीसाठी जेव्हा तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये जाल तेव्हा त्या अंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद घालायची. हळद ही गुरुग्रहाशी निगडीत आहे. हळद ही भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे चिमूटभर हळद तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात घालायची आहे. आपल्या गुरूंचं किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं स्मरण करायचं आहे आणि स्नान करायचं आहे. ही पहिली गोष्ट. स्वच्छ पवित्र स्नान केलं की त्याच्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे. हळदीचं पाणी जे आहे ते तुळशीच्या पानाने, तुळशीपत्र जे असतं म्हणजे तुळशीचं जे पान आहे किंवा एखादं कुठलंही घरात फूल असेल तर त्या फुलाने संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. तुळशीच्या पानाने किंवा फुलाने हळदीचं पाणी संपूर्ण घरभर तुम्हाला शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरात आपल्याला छानपैकी दिवा लावायचा आहे. जो दिवा तुम्ही उद्याच्या दिवशी पुष्य नक्षत्रात आपल्या देवघराच्या समोर लावणार आहात तो शक्यतो हळदीचा असावा. हळदीचा दिवा कसा बनवायचा, थोडं तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर हळद घालायची, थोडं पाणी घालायचं, हळद आणि हे पीठ मिक्स करून छान हा दिवा बनवायचा. हा पिवळा दिवा देवघराच्या समोर शुद्ध तुपात लावायचा.
जी वात तुम्ही दिव्यात घालाल ती शक्यतो उद्याच्या दिवशी कलाव्याची वात घाला. लाल पिवळा धागा असतो त्या कलाव्याची वात घाला, याने लक्ष्मी पटकन खेचून येते, लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. ठीक आहे. जो दिवा तुम्ही लावाल ज्यामध्ये तुम्ही तूप घालाल त्या तुपात सुद्धा चिमूटभर हळद लावा. आपला जो उंबरठा आहे मुख्य प्रवेशद्वार, त्या मुख्य प्रवेशद्वाराला छान हळदीचं लेपन करा. दारात आपण जी रांगोळी काढतो त्या रांगोळीमध्ये फक्त हळदीचं, सुक्या हळदीचं छान स्वस्तिक काढा. मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा ओल्या हळदीचं स्वस्तिक काढा. या काही कॉमन गोष्टी आहेत, या गोष्टी जरी तुम्ही उद्याच्या दिवशी केल्या तर त्याचा असंख्य पटीने तुम्हाला लाभ होईल. संपूर्ण श्रावण महिन्याचं जे पुण्यफळ आहे ते एका दिवसात तुम्हाला प्राप्त होईल. आता महत्त्वाचा उपाय, दारिद्र्य संपत नाहीये, कामात यश मिळत नाहीये, गरिबी काही केल्या कमी होत नाहीये, काय करायचं आहे? देवघराच्या समोर एक ताम्हण ठेवायचं आहे. त्या ताम्हणामध्ये 1 रुपयाचा एक सिक्का ठेवायचा आहे, त्याच्यावरती एक कवडी ठेवायची आहे. सिक्का आणि कवडीवरती तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसं दूध घालायचं आहे, पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला हळदीचं पाणी करायचं आहे आणि तुम्हाला एक चमचाभर हळदीचं पाणी या दोनही गोष्टींवरती अर्पण करायचं आहे. एवढं करून झालं की त्याच्यानंतर ही कवडी आणि सिक्का त्या पाण्यातून, त्या ताम्हणातून बाहेर काढायचं. यावरती स्वच्छ पाणी पुन्हा घालायचं आणि हे धुवून घ्यायचं. आता एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, छोटंसं कापड, लाल रंगाचं छोटंसं कापड आपल्या देवघराच्या समोर, माता लक्ष्मीच्या समोर किंवा एखादा चौरंग असेल, पाट असेल तर त्याच्यावरती हे कापड ठेवायचं. यावरती सगळ्यात पहिले सिक्का ठेवायचा, सिक्क्याच्या वरती कवडी ठेवायची, यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, एक लवंग ठेवायची फुलवाली, एक हिरवी वेलची ठेवायची, अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळायचं. हे सगळं ओवाळून झाल्यानंतर देवघरात जो तुम्ही हळदीचा तुपाचा दिवा लावणार आहात तो तुपाचा दिवा कमीत कमी 7 वेळा त्या सिक्क्याला आणि त्या कवडीला ओवाळायचा. ओवाळत असताना तुम्ही गायत्री मंत्र म्हणू शकता किंवा मग तुम्ही कमलात्मक मंत्र जो आहे माता लक्ष्मीचा सिद्ध मंत्र, हा कमलात्मक मंत्र म्हणू शकता. एवढं करून झालं की त्याच्यानंतर याची पोटली करायची. सिक्का आणि कवडीची त्या लाल रंगाच्या कापडात एक घट्ट पोटली करायची. तयार केलेली जी पोटली आहे, देवघरात कुठेही भगवान श्री विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा प्रतिमा असेल, काहीही असेल तुमच्याकडे भगवान श्री विष्णूंचं, नाही बाळकृष्णांची, कृष्ण भगवानांची मूर्ती तरी आपल्या देवघरात आवर्जून असते, तर तुम्ही ही कवडी जी आहे ती त्यांच्यासमोर ठेवून द्या. एका वाटीमध्ये सुकी हळद घ्या, ही पोटली कृष्णांच्या समोर ठेवून दिली किंवा व्यंकटेश भगवानांच्या समोर ठेवून दिली की त्याच्यानंतर एका वाटीमध्ये हळद घ्यायची, सुकी हळद, आणि या तीन बोटांनी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून तीनही बोटांनी थोडं थोडं भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीवरती किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीवरती, कृष्ण भगवानांच्या मूर्तीवरती थोडं थोडं हळदीचं अर्चन करायचं. पूर्ण व्यंकटेश स्तोत्र, पूर्ण आपल्या जेवढ्या ओव्या आहेत ह्या सगळ्या ओव्या म्हणेपर्यंत, 15च्या 15 ओव्या म्हणेपर्यंत थोडी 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 हळद जी आहे ती तुम्ही त्या भगवान श्री विष्णूंच्या मूर्तीवरती अर्पण करत राहा. एवढा करून झालं की त्याच्यानंतर भगवान श्री विष्णूंची म्हणजे त्यांच्या मूर्तीवरती अर्पण केलेली जी हळद आहे त्यातली थोडीशी हळद या बोटाने काढायची. करंगीच्या शेजारचं हे जे बोट आहे या बोटाने ती थोडीशी हळद काढायची, एक टिकळा आपल्या कपाळाला लावायचा, पुन्हा थोडी काढायची आणि एक टिकळा आपल्या नाभीला लावायचा, ज्याला आपण बेंबी असं म्हणतो, आपल्या नाभीला लावायचा. आणि बाकीची जी हळद आहे ती तशीच ठेवायची, पूर्ण दिवस रात्र तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी ती हळद एका वाटीमध्ये किंवा एखाद्या डबीमध्ये काढून ठेवायची. जेव्हा जेव्हा महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर पडाल, जेव्हा जेव्हा शुभ कामांसाठी बाहेर पडाल तेव्हा प्रत्येक वेळी त्याचा टिकळा आपल्या कपाळाला किंवा आपल्या नाभीला लावायचा. शिवाय जी पोटली आपण देवघराच्या समोर ठेवलेली आहे ती पोटलीसुद्धा रात्रभर ठेवायची आणि शुक्रवारच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी ही पोटली उचलून आपण आपल्यासोबत ठेवू शकतो, आपण तिजोरीत ठेवू शकतो, पर्समध्ये ठेवू शकतो, कपाटात ठेवू शकतो, आपण आपल्यासोबत ही पोटली ठेवू शकतो. ही पोटली नेहमी तुम्हाला शुभ फळ देईल, लक्ष्मीला प्रसन्न करेल, कामं जी काही असतील ज्यात अडथळे येत असतील ते अडथळे दूर करेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुमची प्रगती व्हायला सुरुवात होईल, घरात लक्ष्मी प्रसन्न होईल, गुरुबळ मजबूत होईल. गुरूंच्या कृपेने, सगळ्यात महत्त्वाचं गुरूंच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचण दूर होईल. जिथे खूप दारिद्र्य आणि गरिबी होती, काही केल्या जी गरिबी कमी होत नव्हती ती गरिबीसुद्धा कमी होईल. तुमच्या आयुष्यात असणारं जे दारिद्र्य आहे ते हळूहळू संपत जाईल. खूप साधा सोपा उद्याचा हा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.